कसे होते आपले महाराज? 4 वर्षाच्या चिमुकलीचा प्रश्न ऐकून गायिकेने नेमकं काय उत्तर दिलं, जाणून घेऊ या पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लोकप्रिय मराठी गायिका सायली खरे हिने तिच्यासोबत घडलेला एक प्रसंग एका मुलाखतीत सांगितला आहे. त्यात तिने तिच्या आवाजात महाराजांचं वर्णन केलंय. अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगायला शब्द कमी पडतील. राजांची इतकी महती, इतका मोठा पराक्रम लहान मुलांना कसा सांगायचा असा प्रश्न पडतो. शाळेत महाराजांचा इतिहास शिकवला जातो, मात्र त्याआधी दिवाळीला घरोघरी महाराजांचे किल्ले बनवायला आपण शिकतो. महाराज कसे होते असा प्रश्न अनेकदा विचारला जातो. लहान मुलांकडून हा प्रश्न आला तर काय उत्तर द्यायचं? लोकप्रिय गायिकेला देखील तिच्या भाचीने हाच प्रश्न विचारला, कसे होते महाराज? त्यावर तिने थेट गाणंच बनवलं. ही गायिका म्हणजे लोकप्रिय लेखिका, गायिका, संगीतकार आणि संगीत दिग्दर्शिका असलेली सायली खरे. सायलीने मुक्काम पोस्ट मनोरंजन या पॉडकास्टला मुलाखत दिली होती. यात तिने तिच्या भाचीसोबत घडलेला हा प्रसंग सांगितला. यात बोलताना ती म्हणाली, माझ्या दादाची जी मुलगी होती चिऊ, तिने मला गाणी लिहिण्यासाठी प्रोत्साहन दिलं, कारणही दिलं. ती म्हणायची की तू काय ग शिवाजी महाराज शिवाजी महाराज बोलतेस, मला गाण्यामधून ऐकव ना, म्हणजे मला फील आला पाहिजे ना, महाराज कोण होते, नुसतं शब्दात सांगून काय होणार. मग तिच्यासाठी मी महाराजांवर गाणी लिहिली. त्यातलं एक कडवं ऐकवते. चिऊ बसलीये समोर, तिला कसं सांगायचं तर,
पर्वता एवढी उंची समिंदरा एवढी रुंदी, पर्वता एवढी उंची समिंदरा एवढी रुंदी, अपार मायेचे चल एक वृक्ष विलक्षण वृषाल, वाघासमती काया किल्ल्यासम तो पाया, एक नवी नवी पहाट एक वादळ सुसाट, आर रेशमी लुगडी लेऊन सारी सिंहदारात, आर रेशमी लुगडी लेऊन सारी सिंहदारात, हे पाचही गड जिंकुनी आले महाराज, हे पाचही गड जिंकुनी आले महाराज, माझे महाराज तुझे महाराज, माझे महाराज हे शिवराज, हे पाचही गड जिंकुनी आले महाराज. सायली तिच्या कोक स्टुडिओच्या बायो या गाण्यासाठी ओळखली जाते.